नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांची नावे. 1 अकोला, 2 अमरावती, 3 अहिल्यानगर, 4 धाराशिव, 5 छत्रपती संभाजीनगर, 6 कोल्हापूर, 7 गडचिरोली, 8 गोंदिया, 9 चंद्रपूर, 10 जळगाव, 11 जालना, 12 ठाणे, 13 धुळे, 14 नंदुरबार, 15 नांदेड, 16 नागपूर, 17 नाशिक, 18 परभणी, 19 पालघर, 20 पुणे, 21 बीड, 22 बुलढाणा, 23 भंडारा, 24 मुंबई उपनगर, 25 मुंबई शहर, 26 यवतमाळ, 27 रत्नागिरी, 28 रायगड, 29 लातूर, 30 वर्धा, 31 वाशिम, 32 सांगली, 33 सातारा, 34 सिंधुदुर्ग, 35 सोलापूर, 36 हिंगोली. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आपल्या Happy bright education या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.